ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. मिरजेच्या सुभाषनगर बरगाले मळा येथे युवकाने उचलले टोकाचे पाऊल. शेतातील झाडाला गळफास घेत संपवली जीवन यात्रा. मिरज तालुक्यातील सुभाषनगर बरगाले मळा येथील शेतातील झाडाला गळफास घेऊन आपली जीवनयात्रा संपवण्याची घटना घडली आहे. सागर राजू माळी, वय वर्ष 31, यांनी आपली जीवनयात्रा संपवल्याच्या घटनेने सर्वत्र खळबळ उडाली आहे. सागर माळी याच्या कुटुंबियांनी आणि नातेवाईकांनी एकच आक्रोश केला. ही माहिती मिळताच मिरज शहर पोलिसांनी घटनास्थळी धाव घेतली होती.
यावेळी पोलिसांनी सागर माळी यांनी मृत्यूपूर्व लिहिलेली चिठ्ठी ताब्यात घेतली आहे. या चिठ्ठीमध्ये 4 ते 5 संशयितांची नावे असल्याचे समजते. या आत्महत्येचे कारण या चिठ्ठीमध्ये असल्याने चिठ्ठीमध्ये काय लिहिलं आहे ते कुटुंबाला समजल्याशिवाय मृतदेह ताब्यात घेणार नाही, अशी भूमिका नातेवाईकांनी घेतली आहे. याबाबत मिरज शहर पोलीस अधिक तपास करत आहेत. MAHANKARYA NEWSसाठी आदी माने, मिरज.
माळी माझ्या मामाच्या मुलग्यानं आत्महत्या केल्या आणि त्याचं आत्महत्येचं कारण अजून काय स्पष्ट झालेलं नाही आहे आणि अद्याप त्याची काही नावं काय आम्हाला कळायला नाही आहेत.
त्याने एक चिठ्ठी लिहून ठेवली आहे. त्या चिठ्ठीमध्ये नावं आहेत.
नाव आहे.
ती नावं आम्हाला अस्पष्ट झाली आहेत.
अजून
ती चिठ्ठी आम्हाला मिळालेली नाही. म्हणजे त्यांची नावं काय ते अस्पष्ट आहेत पूर्ण. आणि त्यानं आत्महत्या का केली याचं कारण कळालेलं नाही आहे.
केले याचं कारण
आणि जोपर्यंत आम्हाला कारण नाही कळत
कारण
कळत नाही.
तोपर्यंत आम्ही आमच्या मामाची बॉडी आम्ही ताब्यात नाही घेणार आणि त्याची अंत्यविधी नाही करणार. त्याची पुढची कारवाई हे पोलीस प्रशासन करावं ही फक्त विनंती आहे आम्हाला आमची. ही फक्त एवढी विनंती आहे.
कारण आमच्या घरातला एक जीव गेला आहे,
कारण आमचा तो मामा म्हणजे माझ्या आजोबांना म्हणजे तो एकुलता एकटा मुलगा होता. त्याचं घरदार सांभाळणार तो एकटा होता आणि तोच निघून गेल्यामुळे त्याचं आता घरात म्हणजे कसं झालं, छप्पर उडून गेल्यासारखं झालं त्याला. त्यामुळे त्याची पूर्ण म्हणजे पोलीस निरीक्षक जे काय असतील ते त्यांनी त्याची पूर्ण आम्हाला सगळा छडा लावून त्याचं काय कारण आहे हे आम्हाला कळून द्यावं, ही आमची फक्त पोलीस प्रशासनाला विनंती आहे.
त्याशिवाय आम्ही बॉडी ताब्यात घेणार नाही,
आम्ही बॉडी ताब्यात घेणार नाही, त्याचा अंत्यविधी नाही करणार आम्ही.
करणार नाही.